सर्वांना नमस्कार. आपला महाराष्ट्र या घटकांतर्गत आधारित प्रश्नमंजुषा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. प्रश्न पहिला, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हटले जाते? एक वैनगंगा, दोन कावेरी, तीन कृष्णा, चार गोदावरी. बरोबर उत्तर आहे गोदावरी.
Pocket dot com.
प्रश्न दुसरा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? एक गुरु, दोन शुक्र, तीन पृथ्वी, चार शनी. बरोबर उत्तर आहे गुरु.
Pocket dot com.
प्रश्न तिसरा, मिठागराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखतात? एक रायगड, दोन सिंधुदुर्ग, तीन रत्नागिरी, चार गोंदिया. बरोबर उत्तर आहे रायगड.
Pocket dot com.
प्रश्न चार, सातारा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? एक तोरणमाळ, दोन चिखलदरा, तीन पाचगणी, चार महाबळेश्वर. बरोबर उत्तर आहे पाचगणी.
Pocket dot com.
प्रश्न पाचवा, सागरेश्वर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? एक गवा, दोन पक्षी, तीन वाघ, चार हरिण. बरोबर उत्तर आहे हरिण.
Pocket dot com.
प्रश्न सहावा, शिवाजी वस्तू संग्रहालय कुठे आहे? एक पुणे, दोन सातारा, तीन लातूर, चार सांगली. बरोबर उत्तर आहे सातारा.
Pocket dot com.
प्रश्न सात, कोकणातील नद्या कोणत्या दिशेला वाहतात? एक पूर्व, दोन दक्षिण, तीन पश्चिम, चार उत्तर. बरोबर उत्तर आहे दक्षिण.
Pocket dot com.
प्रश्न आठ, खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? एक बुलढाणा, दोन हिंगोली, तीन वाशिम, चार अकोला. बरोबर उत्तर आहे बुलढाणा.
Pocket dot com.
प्रश्न नऊ, गायखुरी डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? एक गोंदिया, दोन भंडारा, तीन गडचिरोली, चार अमरावती.
बरोबर उत्तर आहे भंडारा.
TunePocket dot com.
प्रश्न दहा, महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे कोठे आहे? एक ठाणे वज्रसरी, दोन वसई, तीन पालघर, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ठाणे वज्रसरी.
Dot com.
प्रश्न अकरावा, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र व्यापलेली मृदा कोणती? एक जांभी मृदा, दोन गाळाची मृदा, तीन रेंगूर मृदा, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे रेंगूर मृदा.
TunePocket dot com.
प्रश्न बारावा, मधुमक्षिका पालनासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? एक श्रीरामपूर, दोन महाबळेश्वर, तीन डहाणू, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे महाबळेश्वर.
TunePocket dot com.
प्रश्न तेरावा, ज्ञानेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? एक पुणे, दोन हिंगोली, तीन नाशिक, चार जळगाव. बरोबर उत्तर आहे पुणे.
TunePocket dot com.
प्रश्न चौदावा, कोणत्या नदीच्या काठावर देहू आळंदी तीर्थक्षेत्र वसलेले आहे? एक कोयना, दोन कृष्णा, तीन गोदावरी, चार इंद्रायणी. बरोबर उत्तर आहे इंद्रायणी.
Pocket dot com.